महाराष्ट्र चौफेर न्यूज, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आरोग्य, कृषी, प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत. महाराष्ट्र चौफेर न्यूज. महाराष्ट्र चौफेर न्यूज चॅनल पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आगे बढ़ो, तुम भी हमारे साथ हैं. हा बच्चा पार्टी. आज चिंचोली माळी येथे आयोजित केलेल्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या खासदार आणि आताच्या लोकसभेच्या आपल्या उमेदवार भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई, रासपा आणि रयत क्रांतीच्या उमेदवार प्रीतम गोपीनाथ मुंडे यांच्या प्रचार सभेला मंचावर उपस्थित आपल्या मतदारसंघाचे आमदार संगीताताई ठोंबरे, या मतदारसंघाचे सुपुत्र, या केजचे सुपुत्र आणि आमच्या आमच्या पक्षाचे नेते रमेशरावजी आडसकर, मंचावर उपस्थित जिल्ह्याचे शिवसेनेचे प्रमुख सचिनजी मुळूक, या निवडणुकीसाठी खास आवर्जून इथे जातीने लक्ष द्यायला आलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर भागवतजी कराड, मंचावर उपस्थित आमच्या या भागातलेच मुंडे साहेबांचे स्नेही अत्यंत आमच्या जवळचे सुनील आबा गलांडे, ज्यांनी आता जोरदार भाषण ठोकलेलं आहे ते आमचे स-, स-, समाज कल्याणचे सभापती संतोष हंगे, मंचावर उपस्थित आमच्या तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप करपे, जिल्हा परिषदेचे सदस्य योगिनीताई थोरात, स-, पंचायत समितीचे सभापती संदीप पाटील, मंचावर उपस्थित जिल्हा परिषदेचे सदस्य आमचे बंधू विजयकांत मुंडे, मंचावर उपस्थित तालुक्याचे प्रमुख रत्नाकरजी शिंदे, पंजाबराव देशमुख, हा विश दोन मिनिटं शांत. मला माझ्या भाषणाला अजान रोज येते म्हणजे मला खूप मोठा आशीर्वाद आहे. नाव कुणाचे घेतले रे बाबा? हं. पंजाब देशमुख, पंचायत समिती सदस्य विष्णू घुले, दिलीप बनसोडे, राहुल सरवदे, ऋषिकेश आडसकर, भगवान केदार, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, क्षमा करा कोणाचं नाव राहिलं असेल तर, समोर उपस्थित वडीलधारी मंडळी, युवा बांधव आणि माता भगिनींनो, या गावामध्ये माजी सैनिक संघटना आहे, त्यांचे अध्यक्ष इथे शेख मेजर मला भेटले. म्हणजे ज्या गावामध्ये सैनिकांची संख्या चांगली आहे त्या गावाला आजच्या परिस्थितीचं वेगळी जाणीव द्यायची गरज नाही. मला वाटतं तुम्हीच हे गावाला सांगू शकता. आज या निवडणुकीमध्ये जसं तिकडे देशामध्ये मजबूत सरकार देण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हवे, तसंच या बीड जिल्ह्यामध्ये एक मजबूत या बीड जिल्ह्याचं सरकार चालवण्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई, रासपा युतीच्या प्रीतमताई यांना मोठ्या मताधिक्याने सत्ते आपल्याला संसदेमध्ये पाठवायचं आहे. संसदेमध्ये प्रीतमताईंना पाठवायचंय हे तर तुम्ही ठरवूनच टाकलेला. या मतदारसंघामध्ये मुंडे साहेबांनी अनेक वर्ष या मतदारसंघाने मुंडे साहेबांवर प्रेम केलं, या चिंचोली माळींनी मुंडे साहेबांवर प्रेम केलं, या भागामधल्या लोकांनी मुंडे साहेबांच्या एका इशाऱ्यावर मतदान केलं. आणि आज प्रीतम मुंडे जेव्हा दोन हजार चौदा मध्ये निवडणूक लढल्या तेव्हा मुंडे साहेबांच्या सहानुभूतीने, मुंडे साहेबांच्या मृत्यूनंतर प्रीतम ताईंना ही निवडणूक एका वेगळ्या परिस्थितीमध्ये लढावी लागली. आम्हाला बिलकुल राजकारणात यायची प्रीतमताईंची इच्छा नसताना पूर्ण जिल्ह्याचं नाही राज्याचं सगळ्यांचं प्रेशर की मुंडे साहेबांचा निकाल सतरा मेला लागला होता आणि मुंडे साहेब हे सव्वीस मेला त्यांनी शपथ घेतली आणि तीन जूनला ते गेले. म्हणजे मुंडे साहेबांना निकाल लागून एक महिना सुद्धा झाला नव्हता, शपथ घेऊन एक आठवडा सुद्धा झाला नव्हता. मुंडे साहेब जीवितपणे या जिल्ह्यामध्ये येऊ सुद्धा शकले नव्हते. लोकांच्या मनात खूप आक्रोश होता आणि त्यांनी सांगितलं मुंडेंच्या घरातला उमेदवारच पाहिजे. याच्यावरून राष्ट्रवादीने कावा केला. त्यांनी अशी घोषणा केली की गोपीनाथ मुंडेच्या घराचा उमेदवार असेल तर राष्ट्रवादी ही निवडणूक लढणार नाही, बिनविरोध देईल. आणि ती तर त्यांची सवयच आहे राष्ट्रवादीच्या नेत्यांची, बोलायचं एक आणि करायचं एक. इकडं म्हणले की निवडणूक बिनविरोध देणार आणि तिकडे काँग्रेसला भरीला घालून ती निवडणूक लढायला लावली. तेव्हा त्यांना वाटलं पंकजा मुंडे लोकसभा लढतील आणि आम्हाला खाली सगळं मैदान साफ मिळेल. पण त्यांचा तो कावा मी ओळखलाय, कारण मी गोपीनाथ मुंडेंची मुलगी आहे पण मी त्यांची शिष्या पण आहे. माझ्या गुरुने मला प्रत्येक शब्दाचे आणि शब्दाच्या मागचे अर्थ काय असतात हे काढायचे शिकवलेले आहे. मुंडे साहेबांनी मला जे शिकवलं त्या बळावर मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं मला दिल्लीमध्ये यायचं नाही, मला मंत्रिपदही नको दिल्लीतलं, मला कुठलीही सहानुभूती आणि कुठलीही खैरात नकोय, मला राज्यभर फिरू द्या. संघर्ष यात्रेच्या माध्यमातून मी मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या सर्व वर्गाला एकत्र करते. मी माझ्या युवा मोर्चाच्या माध्यमातून जो लोक जोडले होते त्यांना एकत्र करते आणि मी भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री करण्यासाठी मोठं योगदान हे मी देते. त्यांनी मला परवानगी दिली आणि मी संघर्ष यात्रा काढली. सत्ता परिवर्तन झालं आणि मी मंत्री झाले.
मी खरं सांगते, मंत्री झाल्यापासून मी एक सत्कार सुद्धा घेतला नाही. मला त्या मंत्रिपदाचं कधी कौतुकच वाटलं नाही. मंत्रीपद हे मला मिळालं कारण मुंडे साहेबांनी त्यांच्या ज्या काही अधुऱ्या इच्छा त्या बंद डोळ्यामध्ये घेऊन गेले होते त्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी मला ही ताकद दिलेली आहे, माझ्यासाठी दिलेली नाही. मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांना विकासाचा अभिषेक करण्यासाठी ही त्यांनी मला ताकद दिलेली आहे. आणि म्हणून या मंत्रिपदाचा एक एक क्षण, या मंत्रिपदाच्या चार वर्षातला माझा एक एक क्षण हा बीड जिल्ह्याला विकासाचा अभिषेक करण्यासाठी मी घालवला आहे, तो कधीही मी वाया घालवलेला नाही. या चिंचोली माळीमध्ये मुख्यमंत्री पेयजल योजना आता आपण मंजूर केलेली आहे. बत्तीस कोटी रुपयाची निधी या पेयजल योजनेसाठी विविध दिलेला आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेला पंधरा कोटी रुपयाचा निधी आहे. सौर ऊर्जा जी ऋषिकेश आडसकरांनी त्यांच्या प्रचारामध्ये सांगितलं होतं की मी करेन जर निवडून दिलं, पण निवडून नाही दिलं तरी तो सौर ऊर्जेचा प्रकल्प त्यांनी तिथे पूर्ण करायला घेतलेला आहे. म्हणजे निवडून दिलं नाही तर सौर ऊर्जेचा प्रकल्प करायला घेतलाय, निवडून दिलं असतं तर काय वेगळं झालं असतं हे तुम्ही विचार करू शकता. याचा अर्थ आता निवडून नाही दिलं तरी मतदान ताई आम्हाला फंड देतीलच असं गृहीत धरायचं काही कारण नाही बरं का. एवढा निधी, एवढा विकास दिल्यानंतर या लोकांनी मागे पुढे बघायचं कारण नाही. आपल्याला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होणार आणि आपल्याला प्रधानमंत्री करण्याची क्षमता असणारा खासदार द्यायचा आहे आणि त्यामुळे आपल्याला मतदान करायचं. मुंडे साहेबांचं नाव फार मोठं आहे आणि फार मोठी ताकद आहे. ज्या दिवशी मी मुंडे साहेबांना अग्नी दिला माझ्या हाताने, त्या दिवशी मी शपथ खाल्ली होती की गोपीनाथ मुंडे हे नाव मी जगाला कधीच विसरू देणार नाही. आणि बघा राजकारणात आज काय पावलं मी टाकले. मुंडे साहेबांनी मला शिकवलं जादूची कांडी फिरवायचं. मी जादूची कांडी पहिली फिरवली, पहिली आडसकर साहेब आमच्या बरोबर आले. जादूची कांडी दुसरी फिरवली, माझ्या बरोबर आता मोहन जगतापांना आम्ही इथे घेतलं आणि जादूची कांडी फिरवून अशोक लोढा, राजेंद्र मस्के यांचा प्रवेश मी घेतला. आमचे विजयकांत भाऊ आमचेच आहेत ते काय आता नॉमिनल, आणि त्यांचा प्रवेश घेतला. आणि आता जादूची कांडी जरा मोठी फिरवली, जरा मोठी, आणि जयदत्त क्षीरसागरांनी प्रीतम मुंडेंना निवडून देण्याचा निर्णय घेतला. आता राहिलाय काय? समोरचा उमेदवार म्हणजे घोड्यावर स्वार त्या नवऱ्यासारखा आहे, ज्याच्या समोर नाचायला मित्र परिवार नाही, बँड बाजा नाही आणि मागे वरात नाही, अशी परिस्थिती आहे. बघा त्यांच्या एक आमच्याकडे केवढी मोठी फौज आहे. सुरेश धस, जादूची कांडी राहिली की माझी, सुरेश धसांना आम्ही बरोबर घेतलं, जिल्हा परिषद आणली, सुरेश धसांना बरोबर घेतलं, त्यांना आमदार केलं आणि त्यांना सोबत घेतलं. माझ्या वडिलांनी मला शिकवलं, राजकारणामध्ये कोणीही शत्रू कायम नसतो आणि कोणीही मित्र कायम नसतो. बेरजेचं राजकारण करायचं असतं. माया पोटामध्ये या जनता जनार्दनासाठी नेहमी ठेवली पाहिजे आणि राजकारणामध्ये मी बेरजेचं राजकारण केलेलं आहे. ही राजकारण करायची वेळ तुम्हीच आणली. जर नुसत्या निधीवर नुसत्या विकासावर निवडून आला असतो तर एवढी बेजारी काढायची काही गरज नाही ना कुणाला. जेवढं काम प्रीतमताई गेल्या, समोर बघा प्रीतमताईचा चेहरा आला, एवढ्या गुणी उमेदवार, कुठे गेला चेहरा ते बघ, किती गोड बिचारा लेकरू माझं, कुणाला बोलत नाही, रागवत नाही, आपलं हो हो सगळ्यांचं शांतपणे ऐकते. डॉक्टर आहे, चांगली आठ दहा लाख रुपयाची प्रॅक्टिस होती बिचारीची, सगळं सोडून इथे राजकारणात आली. राजकारणात आली ते एक वर्षाचं लेकरू होतं तिचं, आज पाच वर्षाचं लेकरू आहे. कधी लेकरू मोठं झालं पाच वर्षाचं, सगळं जनतेसाठी दिवस गेले. आणि आज म्हणजे आम्ही जी सेवा करतोय, माझं सुद्धा दोन हजार चार ला मी राजकारणात आली, एवढा माझा मुलगा होता, आता एवढा झाला, कधी झाला माहित नाही. माझं लेकरू माझं लेकरू बाजूला ठेवून ही लेकरं माझ्या पदरामध्ये घेऊन मी काम करत होते. आणि आमच्या सगळ्या गोष्टी, आमचं राजकारण दुसऱ्यांसारखं नाही हो, लाभार्थी राजकारण नाही, स्वतःची घरं भरण्यासाठी राजकारण नाही, पदावर जाण्यासाठी राजकारण नाही, पदावर जाऊन टाईट फिरण्यासाठी राजकारण नाही. काय माझ्याकडे बघून वाटते मी मंत्री, मंत्री झाल्यावर म्हणते रूप येतोय माणसाला, चांगलं टाईट जरा फिरते. मला काय दिले, माझ्या भावाने तर जगूच दिले मला चार वर्ष. काय मंत्री झाल्यापासून पहिले झोपेतून उठले पहिल्या दिवशी, महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला मोदीच्या सरकारमधला भ्रष्टाचार पंकजा मुंडे. माझ्या जगामध्ये पूर्ण लंडनला मी होते, पूर्ण देश जगामध्ये लोक माझ्या चेहऱ्याकडे बघायला, किती बदनामी करेल माझी, किती बदनामी. पण माझं हे गोपीनाथ मुंडेचं रक्त अंगात आहे. बदनामी खोटारडी होती, खोटारडे बोलले होते, खोटे आरोप केले होते. तुमच्या नजरेत नजर घालून मी फक्त बघितलं, तुम्ही मला पावती दिली, मला कोणत्या पावतीची गरज नाही, म्हणून स्वतःच्या पायावर उभा राहिलो. मला एकदा एका मुलाखतीत प्रश्न विचारला, तुम्हाला सगळ्यात जास्त दुःख कशाचं होतं? मला विचारलं की तुम्ही भगवानगडावर मेळावा घेऊ शकला नाही त्याचं दुःख होतं का, तुम्हाला भ्रष्टाचाराचे आरोप झाले याचं दुःख होतं? मी म्हणलं मला भ्रष्टाचाराचे आरोप झाले याचं दुःख होतं, कारण वर जो माझा पिता माझ्याकडे आशेने बघतोय की या लोकांची मी काळजी घेईन, त्यांच्या नावावर एकही डाग नव्हता. माझ्या नावावर खोटे डाग पुढे टाकण्याचा प्रयत्न या डागी लोकांनी केला, पण मी माझ्या लोकांच्या जीवावर उभी आहे. ही जी ही जी गर्दी आहे ना सभांना, ही जमा ही जमा केलेली नाही. त्यांच्या सभांचेही फोटो येतात, पण त्यांच्या सभांना त्यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, माजी मंत्री, पूर्ण ताफा असतो. माझ्या महाराष्ट्रात एकटीच्याच सभा होतात, माझ्या एकटीच्याच सभा होतात. शेवटचं भाषण माझंच आहे. सभांना तुफान गर्दी. हे तर माझा जिल्हा आहे, हे माझे माणसं आहेत, माझी माती आहे. मी या जिल्ह्यामध्ये राजकारण करताना कधी मी काय गोपीनाथ मुंडेंनी कधी राजकारण जातीचं केलं नाही. काय लावलं रे जात जात जात? मी प्रत्येक भाषणात हे उदाहरण दिलं. त्या बीड जिल्ह्याचा पहिला खासदार परांजपे होता, ब्राह्मण समाजाला खासदारकी मिळाली. कम्युनिस्टनी बुरांडेंना खासदारकी मिळाली. या बीड जिल्ह्याने द्वारकादास मंत्री यांना खासदार केलं. या बीड जिल्ह्याने बाहेरचे लोक आणून त्यांनाही खासदार केलं. जयसिंगराव गायकवाडांना खासदार केलं. रजनीताई पाटलांना मुंडे साहेबांनी पक्षामध्ये घेऊन त्यांना खासदार केलं. केशर काकू क्षीरसागर मायक्रो मायनॉरिटीच्या खासदार झाले नाही का? हे कधी जातीपातीचं राजकारण जन्माला आलं? ज्या दिवशी गोपीनाथ मुंडेंनी खासदारकीचा फॉर्म भरला तेव्हा तुम्ही जातीपातीचे विषारी मुळं पेरायला सुरुवात केलेली आहे. कारण हा माणूस जर मोठा झाला तर लोक चांगल्या माणसाच्या पाठीमागे उभे राहतील आणि आमची सत्ता नेस्तो नाबूद होईल, असे या चिल्लर लीडर लोकांना वाटलं, म्हणून त्यांनी हे केलं. हे चुकीचं आहे. मी जेव्हा राजकारणामध्ये काम करत असताना मुंडे साहेबांना जवळून बघितलं. आता माझ्याजवळ जी फौज आहे, कोण आहे इथे? संतोष हंगेर, विजयकांत मुंडे सोडून कोण आहे इथे? मी जेव्हा सुरेश धसांना आमदार करताना समोर रमेश अप्पा कराड उभे होते, हा तेव्हा कोणत्या जातीचं राजकारण करत होता धनंजय मुंडे? तेव्हा कोणत्या जातीचं राजकारण करत होता? तेव्हा रमेश अप्पांना किती तुम्ही छळलं, रमेश अप्पांनी फॉर्म विड्रॉ केला, ही कहाणी जगासमोर आहे. तेव्हा नाही दिसलं तुम्हाला जातीचं राजकारण. आणि त्या लोकांजवळ जाऊन तुम्ही मतं मागता जातीच्या नावावर. आणि मग रमेश अप्पा कराडांनी फॉर्म विड्रॉ करून सुरेश धसांना मी आमदार केलं, तेव्हा तेव्हा कुठल्या जातीचं कार्ड तुम्ही वापरलं? रोज जातीचं कार्ड वापरताय तुम्ही लोक. आणि जर जातीचं कार्ड त्या जातीच्या लोकांनी तरी वापरावं, हे लोक का वापरायले? यांना उद्या मतं घ्यायला स्वतःसाठी आले तर मग विचारा तुम्ही कोणत्या जातीच्या मतासाठी आलात. हे काय चाललंय या जिल्ह्यामध्ये? मी एवढे सरपंच आहेत का रे बाबा? कोणी इथं सरपंच? जरा हात वर करा बरं. कोणतं गाव तुमचं? एक जण उभं राहा. मस्साजोग, तुम्ही सरपंच आहे, तुम्हाला निधी मिळालाय का पंचवीस पंधराचा? किती मिळालाय? आणि वित्त आयोगाचा
तेरा विभागाचा दीड वर्षात पंधरा लाख रुपये.
चार वर्षात किती असेल?
चार वर्षात जवळपास पन्नास लाखाच्या पुढे जाते वित्त.
एखादी योजना मंजूर झाली का?
योजना पाणी पुरवठ्याची दुरुस्तीचे पंधरा लाख रुपये आले.
सगळे मिळून एक दोन कोटीचे गावाच्या आतलेच कामं झाले असतील.
जवळ शंभर टक्के शंभर टक्के
गावाला आजूबाजूला रस्ता झालाय का?
झालाय.
वा,
दलित वस्ती तीस लाखाची.
अरे बाप. मस्साजोगमध्ये कोण लोक राहतात रे बाबा?
मराठा.
म्हणजे मराठा राहतात?
हा, मराठा हट एक मिनिट.
वंजाऱ्याचं घर आहे का एखादं? एक बी नाही. मी विचारलं का किती मत विचारलं का किती मतं दिले गोपीनाथ मुंडेंना, किती मतं दिले भाजपला?
नाही नाही
तुमच्या गावात कोणत्या जातीचे लोक राहतात?
नाही.
तुमचं गावात सांगा. लाखा. किती निधी आला तुम्हाला?
दोन आले त्यावेळेस ते पंचवीस पंधरा पंचवीस पंधरा दोन.
हा, दोन रस्ते आले. गेल्या चार वर्षात किती निधी आला अंदाज सांगू शकताल का?
मी आता आठ दिवस झालं सरपंच झालो, अगोदर दुसरा होता सरपंच.
हा, बोला. केवळ
दहा कामं पडले, दहा कोटी टाकले.
दहा कामं पडले.
हा.
तुमच्या दोघांच्या गावात कोण लोक राहतात?
हा?
कोण लोक राहतात गावामध्ये?
मराठा, मराठा.
काय नाव गावाचं म्हणले?
केवळ.
केवळ, लाखा आणि मस्साजोग. मी यांना विचारलं नाही तुमची जात कोणती, मी यांना विचारलं नाही तुमच्या गावात भाजपला किती मतं मिळाले. माझ्या गावामध्ये भाजपला मतं मिळाले, मी त्यांना निधी दिला. ज्या गावात भाजपला नाही मतं मिळाले त्यांनाही निधी दिला, कारण तेही माणसं आहेत ना. आज मी आले वडवणीवरनं, चिंचवणवरनं, जीवाची चिखलबीड, जीवाची वाडी, येवता आणि नेकनूर आणि इथे काय रस्ते झाले डोंगरामध्ये, काय रस्ते झाले. मी मुंडे साहेबांच्या प्रचाराला फिरत होते, माझ्या पाठीचे कणी खिळखिळे झाले होतं, एकही मनका जागेवर राहिला नाही. आणि एक किलोमीटर जायला पस्तीस चाळीस मिनिटं लागत होते का नाही? मी खरं बोलायला का नाही? मग आता डोंगरात रस्ते केले, मोठे नॅशनल हायवे केले, पाणी पुरवठ्याच्या योजना केल्या. प्रत्येक गावात दोन चार पाच कोटी, अहो दोन कोटीचा आमदार फंड असतो एका आमदाराचा. आज माझा सरपंच एक पन्नास पाच पंचवीस लाखाकडे बघतही नाहीये, इतका निधी दिला. पुन्हा वेगळा वेगळा निधी, आमदारांना निधी, आमदारां प्रति आमदारांना निधी, सगळ्यांना निधी दिला. इथे एक एक माणूस एकेका जिल्ह्यामध्ये आमदाराच्या काही कमी आहेत का? या प्रत्येक तालुक्यामधल्या प्रत्येक व्यक्तीला निधी दिला. मी म्हणलं नाही तुम्ही माझ्यासाठी काय करणार, कधी कबर चहाची म्हणली नाही मी कुणाच्या, सगळं मी केलं. मग आज मी जेव्हा मतदान मागताना हे जातीचं राजकारण कुठून आलं? मतदान मी निधी देताना जातीचं राजकारण केलं नाही, आज मतदान मागताना कुठून आलं? आज इथे अनेक लोक आहेत. आता आदिवासी आणि पारधी समाजाने आम्हाला पाठिंबा जाहीर केला, मगाशी तुम्ही ऐकलं का नाही मला माहित नाही. पारधी समाजाच्या मोर्चामध्ये मी गेले होते, त्यांना हक्क त्यांना हक्क मिळवून देण्यासाठी सुद्धा मुंडे साहेबांनी रस्त्यावर मोर्चा काढला होता. वंचितातल्या वंचित समाजासाठी काम केलं. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मोर्चामध्ये अख्ख्या राज्यामध्ये मोर्चात जाऊन बावीस मिनिटं भाषण करणारी तुमचीच लेक पंकजा गोपीनाथ मुंडे आहे. कारण गोपीनाथ मुंडेंनी मला सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, कारण ते गरीब आहेत आणि त्यांचे नेते श्रीमंत आहेत. त्यांच्या नेत्यांनी स्वतःच्या लोकांना दाबून स्वतःच्या लोकांना कधी वाचा फुटू दिली नाही, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. पण मराठा समाजाच्या लोकांना आरक्षण देताना ओबीसीला धक्का लागला नाही पाहिजे. का? कारण ओबीसीला धक्का लागला की मराठा आरक्षण हे शंभर टक्के कोर्टामध्ये रिजेक्ट होईल. आणि हेच राष्ट्रवादीने केलं. यांनी ओबीसीला आरक्षण देता दे मराठाला आरक्षण देताना ओबीसीचा धक्का लावल्यामुळे त्यांचं आरक्षण रिजेक्ट झालं, आमच्या सरकारचं झालं नाही. धनगर समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. माळेगावच्या मोर्चामध्ये मी बोलले, माझ्या शेजारीच राष्ट्रवादीची सभा होती, आमच्या बंधूची, तिथे खुर्च्या टाकून सभा होती. माझी सभा तुफान उन्हामध्ये मंडप टाकायला पण जागा नव्हता. त्यांनी रात्रीतूनच सभा कॅन्सल केली, ते गेलेच नाही. कारण मी त्या समाजाला विश्वास दिला धनगरांना की तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय, संरक्षण दिल्याशिवाय आम्ही मंत्रालयाची पायरी चढू शकत नाही. आणि बोलायला हिंमत लागते. सावता महाराजांच्या मंदिरासाठी माळी समाजाच्या मी गेले. माळी समाजाच्या सावता महाराज मंदिराचा विकास कधीच जन्मात झाला नव्हता, त्या मंदिराचा विकास केला. गहिनाथ गडाचा केला, नारायण गडाचा केला. कोणता समाज विचार केला? कधीच नाही. कपिल धारला निधी दिला, कधीच नाही. देवाची काय वाटणी, संतांची काय वाटणी, हे काय चाललंय या राज्यात? छत्रपती शिवाजी महाराज कुणाविरुद्ध लढले? मोगलांविरुद्ध लढले का नाही? ते म्हणले असते नाही ना, मी फक्त याच जातीच्या लोकांना घेऊन जाणार, तर आपण हिंदवी स्वराज्य स्थापन करू शकलो असतो का? हे फार ब्रिटिशाच्या अवलादी येते काँग्रेसचे लोक. या ब्रिटिशाच्या अवलादींना हद्दपार करा. यांनी ब्रिटिश गेले आणि यांच्या हातात सत्ता आली. यांनी या देशाला धर्मावर उभी रेघ मारली. भाजप धर्माच्या विरोधात आहे, भाजप मुसलमानाच्या विरोधात आहे, आणि राष्ट्रवादी त्यांचे पिल्लू त्यांनी तुकडे आडवे करायला सुरुवात केली. तुम्ही धर्मावर विभागा, आम्ही जातीवर विभागतो. छोटे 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 तुकडे समाजाचे केले. आता मी तर प्रचाराला गेले ते हिंगोलीला दोन्ही मराठा समाजाचे उमेदवार आहेत, तिथं दुसराच वाद सुरू झाला आहे. ते काय मला माहित नाही का, पाटील आणि नॉन पाटील असा वाद सुरू झाला. मला आता काय करावं म्हणजे डोकंच फिरलं. म्हणजे मला वाटायलंय ग्रामपंचायतच्या साईजचे लोकसभेचे उमेदवार ग्रामपंचायतच्या वॉर्ड एवढे केले पाहिजे, तर मग प्रत्येक जातीला प्रतिनिधित्व मिळेल. अरे जातीचं प्रतिनिधित्व नाही, मातीचं प्रतिनिधित्व. पहिले मी या बीड जिल्ह्याच्या मातीचे, मग महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या माती आहे. बीड जिल्ह्याचा विकास माझ्यासाठी प्रथम आहे, महाराष्ट्राच्या सामान्य वंचितांचा विकास माझ्यासाठी आहे, आणि मग माझ्या देशाच्या पातळीवरच्या माझ्या भूमिका महत्वाच्या आहेत. आणि हे काय करायला त्यांच्याकडे बोलायला काही नाही आहे. प्रीतम गोपीनाथ मुंडेच का नाव लावलं? तुम्ही काय नाव लावता? तुमच्या मतदार यादीत, तुमच्या पॅन कार्डवर, तुमच्या आधार कार्डवर कुणाचं नाव आहे? एक तर बायकोच्या नवऱ्याचं असेल, नाही तर बापाचं असेल. प्रीतम ताई निवडणूक लढायला गेल्या तेव्हा तिला माहित होतं का की नाही मुंडे साहेब वारणार आहेत, आपण आपलं नाव आधीच काढून ठेवायला पाहिजे होतं. मतदार यादीत नाव होतं प्रीतम गोपीनाथ मुंडे, अठरा वर्षाचे असताना लागलेले आहे, तेच नाव आहे, माझंही तेच नाव मतदार यादीत होतं, ते लागलं. तुम्ही कोण ठरवणार आहे प्रीतम गोपीनाथ मुंडे? मुलींनी बापाचं नाव लावायचं नाही का? मला तुम्हाला विचारायचं, इथे एवढ्या मुली बसल्या, मुलींनी बापाचं नाव लावायचं नाही का?
आणि आमच्या बापाला आम्ही तिघी मुली आहेत, आम्ही आमच्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत गोपीनाथ मुंडे हे नाव लावणार. त्यांनी ऊस तरी तोडला असता तरी तेच नाव लावणार. तुम्हाला अभिमान आहे का नाही गोपीनाथ मुंडे हे नाव आम्ही लावतो? तुम्हाला अभिमान आहे का? वाईट वाटतं तुम्हाला? तुम्हाला मुंडे साहेबांचं नाव घेतल्यावर बरं वाटतंय, ऊर भरून येत आहे का लाज वाटते का आनंद वाटते, काय वाटतं तुम्हाला? मग ते नाव रोज ऐकायला बरं वाटतंय का नाही? प्रत्येक पत्रावरती सही गोपीनाथ मुंडेच्या. माझा नवरा हसला परवा, त्यांनी सांगितलं अरे काय आरोप आहे गोपीनाथ मुंडे नाव लावायचं नाही. काड्या मारायला किती लोक हे फालतू आहेत. म्हणजे आम्हाला आमचे आमचे मुलं आहेत ना, ते लावायलेत ना त्यांच्या त्यांच्या घराण्याचं नाव लावायलेत का नाही? आमच्या बापाचं नाव का नाही लावायचं आम्ही? कुठल्या जगात आहे? अशा फालतू विचार. म्हणे घराणेशाही आहे इथे बीड जिल्ह्यामध्ये प्रीतम मुंडे आणि पंकजा मुंडेची घराणेशाही आहे. बीड जिल्ह्यातून बाहेर गेलं की नगर जिल्ह्यात म्हणायचं सुजय विखेंनी असा चुकीचा पक्ष सोडायला नाही पाहिजे. अरे तुम्ही स्वतः काय करता, दुसऱ्यांना काय सांगता? लोकासंख्य ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडे पाषाण. म्हणजे लोकांना सांगायचो पक्ष फोडायचा नाही, तुम्ही मात्र पक्ष फोडायचा, घरं फोडायचे, स्वतःच्या काकाला सोडायचं, दुसऱ्याच्या जयदत्तांनाचं घर फोडायचं, स्वतः तुम्ही सगळं करायचं आणि दुसऱ्यांनी नाही करायचं. ते विखे पाटलांना सल्ले द्यायचे, स्वतःही तेच केलं. आता सांगायचं इथे घराणेशाही आहे, तिथं जाऊन म्हणायचं मात्र पार्थ पवार आणि रोहित पवार, वा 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 वा. हा, ती घराणेशाही नाही असू दे, त्यांच्या त्यांची घराणेशाही त्यांना लखला, त्यांच्या स्वतःच्या जीवावर तरी आहे ना. शरद पवारांनी काँग्रेसमधनं पक्ष फोडून राष्ट्रवादी बनवली, त्यांच्या स्वतःच्या जीवावर आहे ना. पण आमच्या भावाला घेण्याचं मोठं पाप त्यांच्याकडून झालं, राष्ट्रवादीला ग्रहणच लागलं. बरोबर आहे का? किती राष्ट्रवादीचे आमदार होते? पाच. आणि मी एकटीच बिचारी भाजपची होते की नाही? आता काय चित्र आहे? पाच होते भाजपचे आहेत आणि राष्ट्रवादीचा एक होता, ते पण ठेंगा झाला, ठेंगा. अरे तुमचा पायगुण, ते आमच्याकडे होते, आम्हाला सत्ताच नव्हती. त्यांनी राजकारणात निवडणूक लढल्यापासून सत्ता नाही आली. आता त्या राष्ट्रवादीचे तेच हाल व्हायले. तिकडे मोहिते पाटील सोडून गेले, तिकडे म्हाडामधनं पवार साहेबांना माघार घ्यावी लागली, मावळमध्ये पळापळ चालू आहे, बारामतीमध्ये धावपळ चालू आहे. अरे काय हे असे रोज दर किलोमीटरला स्वतःची भूमिका बदलणारे हे नेते या जिल्ह्याला कुठेच बदलू शकणार नाही. या जिल्ह्याला बदलायची हिंमत आमच्यात आहे. मी तुमच्या रस्त्यावरचे खड्डे बुजवले ना, मी खड्डे मुक्त जिल्हा केला ना, मला या जिल्ह्याच्या कपाळावर लागलेला जो मागासलेपणाचा कलंक आहे तो पुसून टाकायचा आहे. एवढी संधी पाच वर्षाची आणखी पाहिजे, कारण सत्तर वर्षाचं खरकट पाच वर्षात काढता येत नाही.
मला हे कर्कट काढण्यासाठी संधी पाहिजे. मी करून दाखवलंय, करून दाखवलंय म्हणून मागते, तुमच्या डोळ्यासमोर विकास म्हणून मागते. आणि प्रीतम मुंडे माझी धाकटी बहीण आहे. धाकटी बहीण लेकरासारखी असते. लेकराला काही लागलं तर आईवडिलांना जास्त त्रास होतो. मला कोणी वाईट वागलं, मला कोणी काही म्हणलं, मी फार त्याची दखल घेत नाही. आज खूप दहा स्टेटमेंट कोणी दिले तर मी उत्तर देत असते. आता मी उत्तर द्यायले कारण इलेक्शन आहे, रोज कुणीतरी काहीतरी आरोप करते माझ्यावर. वैद्यनाथ कारखाना जप्त झाला, कुठं जप्त झाला वैद्यनाथ कारखाना? खोटं बोल पण रेटून बोल. आणि स्वतः कारखाना काय लोकांच्या जमिनी हडपल्या तुम्ही चोरानो. हो, आम्ही नुकसानीत आहे, आम्हाला पैसे लोन मिळायला उशीर झाला, एफ आर पी द्यायला उशीर झाला, पण माझ्या शेतकऱ्याला माहिती आहे की आमच्या पंकजाताई कुणाचा रुपया आवडणार नाही. गोपीनाथ मुंडेची लेक आहे. अरे मी जमीन विकीन, घर विकीन, पण मी कुणाच्या पैसा कधी जीवनामध्ये बुडवणार नाही. आज तर आमच्या भावानी असं स्टेटमेंट केलंय की शंभर वर शंभर एकर जमीन विकली म्हणे. मी मला आधी शंभर एकर जमीन होती का हे दाखवा ना. काही बोलायचं, रोज काहीतरी बोलायचं. मला तर काही खरं नाही वाटत. या राष्ट्रवादीच्या लोकांचं डोकं फिरलंय. मी सांगते तुम्हाला, हे भ्रष्टवादी म्हणत होते मी त्यांना, आता मी त्यांना बुद्धिभ्रष्टवादी म्हणायला लागलेली आहे. त्यांची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. त्यांना त्यांचा पराभव दिसतोय, राज्यामध्ये पराभव दिसतोय. आता त्यांना एकच पडलंय, पंकजा मुंडेचं बघा, त्यांना त्रास द्या. मला त्रास झाला तर तुम्ही ऐकणार आहेत का? तुम्ही सहन करणार आहेत का? तुम्ही मला अंतर देणार आहेत का? तुम्ही कोणी असाल, तुम्ही मस्साजोगचे असाल, नाही तर तुम्ही टाकळीचे असाल, नाही तर तुम्ही कुठले असाल, तुमचं आडनाव काही असेल, तुम्ही कोणताही झेंडा घेतला असेल, भगवा घेतला असेल, हिरवा घेतला असेल, पिवळा घेतला असेल, निळा घेतला असेल, तुम्ही मला अंतर देणार आहेत का? हा माझा प्रश्न आहे. मला अंतर देणं म्हणजे विकासाला अंतर देणं आहे. प्रीतमताईंना अंतर देणं म्हणजे या जिल्ह्याच्या भविष्याला अंतर देणं आहे. हे तुम्ही कधीही करणार नाही त्याचा मला विश्वास आहे. मी तुम्हा सर्वांना आव्हान करते, प्रीतमताईंच्या डोक्याला लागलेला गुलाल आणि या जिल्ह्याला विकासाचा मागासलेपणाचा लागलेला जो आपल्या बुक्का यांनी लावलाय तो पुसून टाकून तो गुलाल लावून या जिल्ह्याला एका उंचीवर नेण्याची मला संधी द्या, अशी आपल्याला या निमित्ताने विनंती करते. या संधीचं मी सोनं केलंय, या भविष्यामध्ये.